नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे vidarbha तील Buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा नगरीमध्ये, राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान, राजे लखुजीराव जाधव यांची नगरी. आणि सिंदखेड राजामध्ये इथे राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधी मंदिराच्या बाजूला एक महादेव मंदिर प्राप्त झालेलं आहे, म्हणजे आताच उत्खननात ते मिळालं आहे. त्याचबरोबर तिथे भगवान विष्णूंची एक अगदी अप्रतिम अशी प्रतिमा प्राप्त झाली आहे. तर ती प्रतिमा ही मी पाहण्याचा प्रयत्न करेल. खरं तिकडे मी गेलो होतो पण ते ॲक्च्युलीमध्ये काम चालू आहे, त्यामुळे शूट करू शकत नाही. सो मी नंतर केव्हा तरी दाखवेल. आता सध्या मी नीळकंठेश्वर मंदिराच्या बाजूला आहे आणि अगदी सुंदर हे मंदिर आहे. इथेही भगवान विष्णूंची फार फार सुंदर प्रतिमा आहे. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवला आहे. आता मी इथनं निघतो, माझं दर्शन झालं आहे, पण निघूया.